मुंबईच्या जागेश्वरमध्ये 12 वर्षाच्या मुलीवर सामूहिक बलात्कार करण्यात आला. चिमुकली घरामध्ये एकटी असल्याचे बघून आरोपींनी तिला घराबाहेरून उचलून नेलं आणि उचलून नेल्यानंतर तिच्यावर सामूहिक बलात्कार केल्याचं उघड आलं. लैंगिक अत्याचार केल्यानंतर आरोपींनी या चिमुकलीला दादर परिसरात सोडून दिलं आणि 5 आरोपींना जागेश्वर पोलिसांनी अटक केला आहे. जमाल, हफ्ताब, महापूर, हसलप, जाफर असे या 5 नराधमांची नावे आहेत. अल्पवयीन मुलगी दादर परिसरात भटकत होती आणि पोलिसांना संशय आला तेव्हा त्यांनी त्या चिमुकलीची विचारपूस केली तेव्हा तिने सामूहिक बलात्कार केल्याची माहिती दिली. अत्यंत गंभीर आणि किळसवाणा हा प्रकार आहे. अवघी 12 वर्षाची चिमुकली आहे. ती चिमुकली घरात एकटीच होती आणि घरात एकटीच असल्याचे बघून या 5 आरोपींनी तिला उचलून नेले आणि तिच्यावर सामूहिक बलात्कार केला आहे.